नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामच्या अकाउंट्स सेंटर ह्या फीचरबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे आणि आता मी माझ्या त्या अकाउंट सेंटर हे जे इंस्टाग्रामचं फीचर आहे त्या फीचरच्या लोकेशनवर जात आहे. त्याकरिता आता मित्रांनो, मी येथे उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे आपल्या तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की सेटिंग्स अँड प्रायव्हसी हे एक ऑप्शन आहे, त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्ही पहिलं पाहू शकता की अकाउंट सेंटर हे ऑप्शन हे आपल्याला फीचर येथे पाहायला मिळेल. आता ते काय आहे ते आपण येथे जाणून घेऊया. त्याकरिता मी आता येथे अकाउंट सेंटर या फीचरच्या ऑप्शनवर येथे क्लिक करत आहे. मित्रांनो, ह्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. मित्रांनो, आता अकाउंट सेंटर हे जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनचा आपण वापर करून आपले इंस्टाग्रामचे अजून जे इतर अकाउंट्स असतील ते देखील येथे ॲड करू शकतो. तसेच आपण फेसबुकचे आपले अकाउंट आहे ते देखील येथे इंस्टाग्राममध्ये ॲड करू शकतो. जेणेकरून मित्रांनो, आपण ह्या एकाच अकाउंट सेंटरच्या मदतीने आपले इंस्टाग्रामचे इतर अकाउंट तसेच फेसबुकचे अकाउंट येथे मॅनेज करू शकतो. आता मित्रांनो, मी प्रोफाईल्स हा जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करत आहे. तुम्ही येथे पाहू शकता की येथे मी माझे इंस्टाग्रामचं जे माझं pratik_the_warrior हे जे अकाउंट आहे ते आता मी सध्या लॉग इन आहे ते अकाउंट आहे. आणि दुसरं जे खाली अकाउंट आहे MEE engineering ते यूट्यूबवालं जे अकाउंट आहे ते माझं दुसरं अकाउंट आहे, ते देखील मी येथे ॲड करून ठेवलेलं आहे. तसंच माझं फेसबुकचं जे अकाउंट आहे ते देखील मी येथे ॲड करून ठेवले आहे. तुम्ही देखील असं प्रोफाईल्समध्ये तुमचे विविध अकाउंट्स ॲड करू शकता आणि ते येथून मॅनेज करू शकता. ॲड अकाउंट करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला ॲड अकाउंट्सवर क्लिक करून येथे अकाउंट ॲड करता येईल. आणि मित्रांनो, या अकाउंट जे आहेत ते मी आता इथे ॲड केले आहे. तर त्याचा उपयोग असा आहे की हे अकाउंट्स ॲड केल्यामुळे मित्रांनो, आता मी जेव्हा पण येथे स्टोरी जेव्हा अपलोड करेल किंवा पोस्ट अपलोड करेल तेव्हा मित्रांनो, आपण आपल्या ह्या ज्या ओरिजिनल अकाउंट इंस्टाग्राम अकाउंटमध्ये हे अकाउंट ॲड केलेले आहे त्या अकाउंट्सबरोबरच इतर देखील आपले जे आपण येथे अकाउंट ॲड केलेले आहे त्या अकाउंट्समध्ये देखील ऑटोमॅटिकली स्टोरी किंवा पोस्ट अपलोड करू शकतो. जसं की मित्रांनो, हे Pratik_the_warrior हे मी जे अकाउंट आहे ह्या अकाउंटवर जर मी एखादी स्टोरी अपलोड केली तर ती मी ऑटोमॅटिकली माझ्या फेसबुकच्या अकाउंटवर देखील अपलोड करू शकतो. त्याचं ऑप्शन आपल्याला ह्या अकाउंट सेंटरमध्ये जेव्हा आपण ॲड अकाउंट्समध्ये अकाउंट ॲड करू तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आपण पोस्ट जरी एखादी इंस्टाग्रामवर अपलोड केली ती देखील ऑटोमॅटिकली आपण फेसबुकमध्ये अपलोड करू शकतो. आपल्याला फेसबुकवर सेपरेट लॉग इन करायची त्याकरिता गरज नाही. आता हे झालं मित्रांनो प्रोफाईल्समध्ये. आता तुम्ही येथे पाहू शकता की खाली देखील काही विविध ऑप्शन्स आहेत, ते देखील आपण आता येथे पाहूया. हे पहा, इथे शेअरिंग अक्रॉस प्रोफाईल्स हे एक ऑप्शन आहे येथे. म्हणजेच तेच आता जे मी तुम्हाला सांगितलं की आपण आपले स्टोरीज आणि पोस्ट प्रोफाईल इतर प्रोफाईलवर देखील ऑटोमॅटिकली शेअर करू शकतो, तेच येथे म्हटलेलं आहे ह्या ऑप्शनमध्ये. आता मित्रांनो लॉगिंग इन विथ अकाउंट्स हे जे ऑप्शन आहे ते तुम्ही येथे पाहू शकता की येथे allow all accounts to log in to each other हे एक सिम्पल ऑप्शन आहे. म्हणजेच आपण हे सगळे अकाउंट्स लॉग इन इच एकामेकांशी संबंधित लॉग इन करू शकतो, त्यासाठी अलाउ ऑप्शन करू शकतो. तसेच खाली आहे choose which account can log in to each other account. ह्यामध्ये मित्रांनो असं ऑप्शन आहे की हे जे पाहू शकता की Pratik_the_warrior असं लिहिलेलं आहे. म्हणजेच हा अकाउंट जो माझा इंस्टाग्रामचा आहे तो प्रतीक हा माझा फेसबुकचा अकाउंट आहे त्याशी इंटरकनेक्टेड आहे. तसंच माझा खालील जे अकाउंट आहे ते देखील माझ्या फेसबुकच्या यूट्यूबचं अकाउंट आहे, इंस्टाग्रामचं ते देखील माझ्या फेसबुकच्या अकाउंटशी लॉग इन आहे. तसेच हे फेसबुकचं जे अकाउंट पहिलं आहे option can log in to all accounts, म्हणजेच हे माझं जे अकाउंट आहे फेसबुकचं ते खालील दोन्ही अकाउंटशी इंटरकनेक्टेड आहे. ओके, आता मित्रांनो मी पाठी जात आहे. पाठी गेल्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली पाहू शकता की पासवर्ड्स अँड सिक्युरिटी हे जे ऑप्शन आहे त्या देखील ऑप्शनचा आपण वापर करून आपला जो पासवर्ड आहे तो येथे चेंज करू शकतो. तसेच येथे टू फॅक्टर ऑथेंटिकेशनचा देखील ऑप्शन आहे. तसंच खाली आहे पर्सनल डिटेल्स. पर्सनल डिटेल्सवर आपण क्लिक केलं तर आपण आपल्या पर्सनल डिटेल्सवर जाऊन पोहोचू, म्हणजे आपल्याला पर्सनल आपले जे डिटेल्स असतील आपण ते आपल्याला येथे पाहायला मिळतील. तसंच येथे अजूनही काही विविध ऑप्शन्स आहेत. हे आता जे आपण आधी पाहिले ते सर्वात इम्पॉर्टंट ऑप्शन्स आहेत. बाकीचे इतर ऑप्शन्स आहेत ते देखील विविध कारणांसाठी वापरले जातात, पण सध्या आपल्याला येथे त्याची काही जास्त यूज होत नाही. त्याकरिता आपण आता येथे पाहू शकता की आपले जे विविध ऑप्शन्स होते इम्पॉर्टंट अकाउंट सेंटरमध्ये ते आपण येथे पाहिलेले आहे, त्यांची माहिती आपण सविस्तरपणे येथे जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामच्या अकाउंट सेंटर ह्या फीचरबद्दल जाणून घेतलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.